Dindori Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदगाव तालुक्यातील महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्याला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत घडवण्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करण्याचा संकल्प केला. यावेळी आमदार सुहास अण्णा कांदे, माजी आमदार संजय पवार, राजेंद्र देशमुख, ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे, जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, संपर्क प्रमुख सुनील पाटील, जयश्रीताई दौंड, अंजुमताई कांदे, नितीन पांडे, गणेश शिंदे, आनंद शिंदे, राजाभाऊ आहिरे, दत्तराज छाजेड, राजेश कवडे, राजाभाऊ बनकर, शिवाजी कराडे, साईनाथ गिडगे, मयूर बोरसे, दिलीप नरवाडे, शिवाजी कराडे, राजाभाऊ आयरे, राजाभाऊ पगारे, कैलासभाऊ अहिरे, सुनील लांडगे, बबलू पाटील, उमेश उगले, पंकज कथा, सतीश पाटील, किशोर लहाने, प्रकाश घुगे तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.